स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. नॅशनल हायवेवरती फक्त कामांसाठी कामं काढली जात आहेत, या सगळ्यांमागचा सूत्रधार कोण असा सवाल करत भ्रष्टाचाराच्या मार्गानं पैसे मिळवायचे आणि जिल्ह्यातील जनतेला फक्त विकासाचे गाजर दाखवायचे असा आरोप संदेश पारकर यांनी केला आहे. पाहूयात.
वाचतील. उलट माझं असं म्हणणं, हायवे झाल्यानंतर मोठे अपघात झाले, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अपघात झाले. कधी थांबणार आहे? म्हणजे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना, सरकारी यंत्रणेना लोकांचे जीव घेण्याचा परवाना त्या ठिकाणी दिलेला आहे का या हायवेच्या माध्यमातून? उलट माझ्या जिल्हावासियांनी ज्यावेळी नॅशनल हायवे होणार आहे ही भूमिका सरकारने घेतल्याच्या नंतर सगळ्या जमीनदारांनी पहिली जमीन दिली. मोबदला कधी मिळेल, काय प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळेल, काय याचा काही विचार केला नाही की माझ्या जिल्ह्याचा विकास होतोय, हायवे कुठेतरी होतोय. सगळ्यांनी जिल्हावासियांनी एकमुखी त्या जमिनीचा ताबा दिला. अद्यापही त्यांना भूसंपादनाचा मोबदला त्या ठिकाणी मिळालेला नाही. अनेक अनेक ब्रिज आजही बंद आहे. मी आता त्या ठिकाणी झारापचा तो विषय झाला, तुमच्या पावशीमधला विषय आहे, उमरमळामध्ये विषय आहे, कसालमध्ये शिक्षण संस्था आहे, आरोग्य विभाग विभागाचं केंद्र आहे. शेकडो मुलं त्या हायवेनं त्या ठिकाणी पास होतात. अनेक मुलांचे अपघात त्या ठिकाणी होतात. अनेक कसालच्या लोकांनी अनेकदा आंदोलन केलं, कुडाळ तालुक्यातल्या जनतेनं सातत्यानं आंदोलन केलं, जिल्हावासियांनी सातत्यानं आंदोलन केलं. काय निर्णय झाला? म्हणजे या सगळ्या सरकारी यंत्रणेनं जनतेला त्या ठिकाणी गृहीत धरलेला आहे. म्हणजे काही त्या ठिकाणी जनतेवर आम्ही अत्याचार करू, कुठलाही त्या ठिकाणी भ्रष्टाचार करू, आमचं त्या ठिकाणी कोणी वाकडं करू शकत नाही, ही भावना ही या सगळ्या यंत्रणेची या ठिकाणी झाली. माझं म्हणणं आहे, आमदार वैभव नाईकांवर गुन्हा दाखल करताना पोलीस यंत्रणेनं कुठलाही न विचार करता गुन्हा दाखल केला. मग गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे जे या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांची चौकशी झाली, त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी झाली, त्यांच्यावर कुठं गुन्हा दाखल झाला का? गुन्हा दाखल होत नाही. माझं तर म्हणणं आहे, जिथं जिथं अपघात झाला, हा अपघात झालेला आहे हा राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांमुळे, या सगळ्या खात्यामुळे झालेला आहे. आणि म्हणून यांच्यावर त्या ठिकाणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा त्या ठिकाणी तातडीनं दाखल झाला पाहिजे. ते करा. दोन चार अधिकाऱ्यांना पहिलं त्या ठिकाणी निलंबन करा, त्यांच्या भ्रष्टाचाराची चौकशी करा. कोण करतंय टेंडरिंग, सातत्यानं या नॅशनल हायवेवर फक्त कामासाठी कामं काढली जात आहेत. आपण बघितलं, बांद्यापासून खारेपाटणपर्यंत रस्त्याची कामं चालू आहेत. कोण देते कामं, कुठं होतात टेंडर, काय त्याचे दर, किती त्या ठिकाणी अभावाने काम दिलं जातं, कोण ठेकेदार आहे, कोण सूत्रधार आहे, या सगळ्या मागचा आहे कोण सूत्रधार? लोकांच्या जीव घ्यायचे, भ्रष्टाचाराच्या मार्गाने त्या ठिकाणी पैसे मिळवायचे आणि जिल्ह्याच्या विकासाची गाजरं जनतेला दाखवायची. आणि म्हणून माझं तर म्हणणं असं आहे की आंदोलन करून सातत्यानं आपण हे प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून सरकारच्या त्या ठिकाणी नजरेसमोर, अधिकाऱ्यांच्या नजरेसमोर त्या ठिकाणी आणतो.